नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत भारतीय रेल्वेमध्ये तरुणांना नोकरीची सुवर्णसंधी. तब्बल दहा हजार आठशे चौवेचाळीस जागांसाठी मेगा भरती लवकरच सुरू होणार आहे. त्यासाठी वयाची अट काय असणार याबद्दलची माहिती आपण घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सरकारी नोकरी करण्याची इच्छा असणाऱ्या तरुणांसाठी सुवर्णसंधी आहे. रेल्वेमध्ये यावर्षी मोठी भरती करण्यात येणार आहे. बारावी पास आणि पदवीप्राप्त उमेदवार या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. एकूण दहा हजार आठशे चौवेचाळीस पदांसाठी ही मेगा भरती होणार आहे. याबाबत अधिक माहिती तुम्हाला रेल्वे बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर मिळेल. दोन हजार चोवीस या वर्षासाठी ही भरती करण्यात येणार आहे. लवकरच ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. ज्या उमेदवारांकडे पदानुसार आवश्यक पात्रता आहे ते उमेदवार या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. या नोकरीसाठी रिक्त पदांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी दहा हजारपेक्षा अधिक जागांसाठी भरती केली जाणार आहे. तरुणांसाठी ही सुवर्णसंधी आहे. याबाबतची अधिसूचना रेल्वेकडून लवकरच जाहीर करण्यात येईल. या नोकरीमध्ये अंडर ग्रॅज्युएट पदे ही तीन हजार चारशे चार असणार आहेत. ग्रॅज्युएट पदे ही सात हजार चारशे सत्याऐंशी इतकी असणार आहेत. पदव्युत्तर आणि पदवीधर पदांसाठी बारावी उत्तीर्ण प्रथम आणि पदवीधर उमेदवार उमेदवार द्वितीय अर्ज करू शकतात. यू जी पदांसाठी वयोमर्यादा अठरा ते तीस वर्ष निश्चित करण्यात आली आहे. तर पदवी उत्तीर्ण उमेदवारांसाठी वयोमर्यादा अठरा ते तेहतीस असणार आहे. रेल्वेच्या या भरती प्रक्रियेची तारीख अजूनपर्यंत जाहीर करण्यात आलेली नाही. तारीख जाहीर झाल्यानंतर तुम्हाला त्याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.